मंडळी, शिर्डीत काल ramnavami चा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. संपूर्ण भारतातून साई दर्शनासाठी साई भक्तांच्या पालख्या शिर्डीत दाखल झाल्या होत्या. पण हा ऐतिहासिक असा ramnavami चा उत्सव सुरू तरी कधी झाला आणि कसा झाला हे आपण आजच्या गोष्टीमध्ये ऐकणार आहोत. तर ओम साईराम मंडळी, मी Rupesh Bare तुमचं स्वागत करतो तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे समजण्यापलीकडची गोष्ट. मंडळी, ते साल होतं साधारण 1896 ते 97चं. गोपाळराव गुंड नावाचे श्री साईबाबांचे एक भक्त होते. बरीच वर्षे त्यांना मूलबाळ नव्हतं, पण बाबांच्या आशीर्वादानेच पुत्ररत्नाचा लाभ झाला अशी त्यांची धारणा होती. या आनंदाप्रित्यर्थ दरवर्षी शिर्डीत बाबांचा उरूस भरावा अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि ती श्री साईभक्त तात्या कोटे पाटील आणि दादा कोते पाटील यांना बोलून दाखवली. सर्वांनाच ही कल्पना आवडली, पण त्यात एक अडसर होता, तो म्हणजे उरूस व यात्रा भरवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी लागणार होती. त्यावेळेस shirdi गावात कुलकर्णी नावाची अधिकारी व्यक्ती होती. त्यांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी पाण्याच्या टंचाईमुळे उरूस भरवायस आधी नकार दिला. लोकांचा हिरमोड झाला, पण त्यांनी शर्थीचे प्रयत्न सुरूच ठेवले. सरकार दरबारी पिच्छा पुरवला. तेव्हा गावकऱ्यांची विनंती जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केली आणि उरूस भरवायचे नक्की झाले. भक्तांनी साईबाबांना ही आनंदाची बातमी सांगितली. बाबांनी भक्तांची इच्छा शिरसावध्य मानून उर्साचा दिवस ठरवला. त्या दिवशी नेमकी श्री ramnavami होती. शिर्डीत ramnavami च्या दिवशी बाबांचा उरूस भरला. सनई, चौघडे, भजनांचा नाद घुमला. अशी 15 वर्ष ramnavami च्या दिवशी शिर्डीत बाबांचा उरूस भरला होता. पुढे 1912 सालापर्यंत ही प्रथा याच पद्धतीने सुरू होती. परंतु साईबाबांचे आणखीन एक भक्त कृष्णराव भीष्म यांना एक नवीन कल्पना सुचली. तेव्हा ते दीक्षितवाड्यात राहण्यास होते. ramnavami चा उत्सव हा हिंदूंचा आवडता सण, भगवान श्री रामाच्या जन्माचा दिवस. मग या दिवशी शिर्डीत रामजन्माचा उत्सव का साजरा करू नये अशी कल्पना त्यांच्या डोक्यात आली. त्यांनी काका महाजनी यांना ही कल्पना सांगितली. त्यांना ती आवडली आणि उत्सवाची तयारी त्यांनी सुरू केली. नवमीला रामजन्माचे कीर्तन कोण करणार अशी अडचण पुढे आली, पण कृष्णराव भीष्म यांनी स्वतःच रामाख्यान म्हणण्याची जबाबदारी घेतली. काका महाजनींना त्यांनी पेटीवर साथ देण्यास सांगितले. राधाकृष्ण माईंनी रामजन्मासाठी खास सुंठवड्याचा प्रसादही तयार केला होता. एवढी सगळी तयारी झाली खरी, परंतु बाबांची परवानगी अजून बाकी होती. Saibaba परवानगी देतील का अशी धाकधूक तिघांना लागली होती. ते तसेच घाबरत घाबरत मशिदीत आले आणि त्यांनी मनातील कल्पना साईंना बोलून दाखवली. साईबाबांनी लगेच मोठ्या मनाने त्यांना रामजन्माचा सोहळा साजरा करण्याची अनुमती दिली. सर्वांनाच अत्यानंद झाला. नवमीच्या दिवशी मशीद पाना फुलांनी सजवण्यात आली. मधोमध एक पाळणा बांधण्यात आला. बाबांच्या समोरच भीष्मांनी कीर्तन केले. बाबांना त्यांचे कीर्तन एवढे आवडले की त्यांनी मोठ्या आनंदाने त्यांच्या गळ्यात निंबाच्या पानाचा हार घातला. यथासांग आणि आरती झाल्यानंतर महाजनी काका रामाचा पाळणा काढण्यासाठी गेले. पण बाबा त्यांना म्हणाले, अरे अजून उत्सव संपलाय कुठे? दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कीर्तन आणि गोपाळकाला झाला. पूजा झाली आणि ramnavami चा सोहळ्याची सांगता झाली. त्यानंतर पाळणा काढण्यात आला. तेव्हापासून बाबांच्या उरसाला ramnavami सोहळ्याचे स्वरूप प्राप्त झाले. आजतागायत शिर्डीत ramnavami चा सोहळा 3 दिवस साजरा केला जातो. hindu तसेच मुस्लिम बांधवही या उत्सवात मोठ्या संख्येने सामील होतात.
या उत्सवामध्ये हरिकथा आणि बाबांच्या कथेचे संगीतमय सादरीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमामुळे 1912मध्ये shirdi गावाने प्रथम एक नवीन उत्सवाचे स्वरूप धारण केले आणि 1913पासून उत्सवामध्ये राधाकृष्णमाईंनी नामसप्ताह म्हणजे आठवडाभर रात्रंदिवस बाबांच्या नावाचा जप करणे देखील सुरू केले. या सर्व उपक्रमामुळे शिर्डीत दररोज मोठी गर्दी होऊ लागली. त्यावेळी शिर्डीमध्ये 2 जुन्या विहिरी आणि एक तिसरी नवीन विहीर खोदण्यात आली होती. इतक्या लहान गावात इतक्या मोठ्या गर्दीसाठी जेवणाची व्यवस्था कशी करण्यात आली हे आश्चर्यकारक होते. कदाचित ते राधाकृष्णमाई आणि तात्या कोते पाटील यांच्या सुनियोजित प्रयत्नामुळे झाले असेल. एवढ्या लहान मशिदीत इतक्या मोठ्या गर्दीला विनात्रास बाबांचे दर्शन कसे होत होते हेही तितकेच आश्चर्यकारक आहे. 1914मध्ये बाबांनी हरिकथा आणि कथेचे संगीतमय सादरीकरण दासगणू यांच्यावर सोपवले. मंडळी, शिर्डीत ramnavami चा उत्सव 3 दिवस साजरा होतो. गुढीपाडव्यापासून महाराष्ट्रभरातून आणि देशाच्या अनेक भागातून साईभक्त त्यांच्या पालख्या घेऊन ramnavami ला शिर्डीत पोहोचत असतात. ramnavami च्या दिवशी रात्रभर मंदिर दर्शनासाठी खुले असते. तर मंडळी, अशा प्रकारे शिर्डीत ramnavami चा उत्सव सुरू झाला त्याची ही गोष्ट. भेटूया पुढच्या साई समर्थांच्या नवीन गोष्टीत. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, शेअर करा. ओम साईराम.